निसर्गाला भेटण्यासाठी, डोंगरांशी संवाद साधण्यासाठी आम्ही निघालो किल्ले कर्नाळ्याला. आपण आता पनवेल बस स्टॉपवरती आलेलो आहोत. आपल्याला कर्नाळ्याला जायला बस भेटली आहे. पनवेलपासून कर्नाळा किल्ला जवळपास 12 ते 13 किलोमीटर अंतर आहे आणि प्रत्येकी 20 ते 22 रुपये तिकीट आहे. गोवा मुंबई हायवेवरून जात असताना एक सुळका दिसतो. हा फक्त सुळका नसून कर्नाळा किल्ला आहे. 20 मिनिटाचा प्रवास करून आत्ताच आम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी पोचलो आहोत. किल्ला हा घनदाट जंगलामध्ये असल्यामुळे आपल्याला विविध प्रकारचे प्राणी पाहायला मिळतात. तसेच आपण बघू शकता, हा जो दिसत आहे तो मुंबई गोवा हायवे आहे. हे माझे मित्र आणि आम्ही आता पोचलो आहे कर्नाळा पक्षी अभयारण्य म्हणजेच बर्ड सँच्युरी. ओके, या ठिकाणी प्रत्येकी 60 रुपये तिकीट आहे आणि बॅग वगैरे चेक करतात इकडे. तर आपली बॅग चेक करून झालेली आहे आणि आपण आता आत चाललो आहोत. हा अनिकेत पुण्यावरून कर्नाळा किल्ला पाहण्यासाठी आला आहे. आत चालत आल्यानंतर तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी विविध प्रकारचे बोर्ड्स लावले आहेत. त्या बोर्ड्सवरती विविध प्रकारच्या प्राण्यांची, पक्ष्यांची व वनस्पतींची माहिती लिहिलेली आहे. आतमध्ये थोडंसं अजून चालत आल्यानंतर तुम्हाला बघायला मिळेल, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी छोटंसं एक गार्डन त्यांनी उभारलं आहे, तर तुम्ही बघू शकता. तर आपण आता आपला ट्रेक कंटिन्यू करूया. साधारण मेन गेटपासून 500 ते 600 मीटर अंतरावरती आल्यानंतर डाव्या बाजूस आपल्याला गडावरती जाण्यासाठी पायवाट दिसेल. वाटेवरून चालत असताना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे लहान मोठे जीव पाहायला मिळतात. 150हून जास्त पक्षी जिथे बिनधोकपणे वास्तव्य करतात. कायमच इथला परिसर हिरव्या वनराईने नटलेला असतो. असा हा रायगड जिल्ह्यातील महत्त्वाचा किल्ला म्हणजे किल्ले कर्नाळा. जंगलाची ती वाट वेगवेगळ्या सौंदर्याने नटलेली आहे. वेगवेगळ्या प्राण्यांचा आवाज ऐकत आमचा प्रवास सुरू झाला. कर्नाळा किल्ला हा गिरिदुर्ग प्रकारात मोडतो. किल्ला चढाईस तसा थोडा सोपा, थोडा अवघड आहे. जवळपास 1.5 ते 2 तास लागतात किल्ल्यावरती जाण्यासाठी. जाणारी वाट पूर्णपणे जंगलातून आहे, त्यामुळे उन्हाळ्यात जर जात असाल तर खूप उष्णता जाणवते.
किल्ला हा डोंगरावरती असल्यामुळे किल्ल्यावर जाणारी वाट ही दगडधोंड्यामधून जाते. आपण चालत असताना दमतो, थांबतो, थोडा वेळ बसतो, पण बसल्यानंतर हळूच येणारी वाऱ्याची थाप, आजूबाजूच्या पक्ष्यांचा आवाज आपल्याला ओरडून सांगत असतो आपल्या मराठा साम्राज्याची वाट. थोड्या वरती चालत आल्यानंतर आपल्याला सपाट भाग बघायला मिळतो. तुम्ही जर या किल्ल्यावरती येण्याचा प्लॅन करत आहात तर सोबत जेवण आणि प्यायला पाणी हे आणा, कारण या ठिकाणी काही स्टॉल वगैरे काहीच नाही आहेत.
खूप वरती आल्यानंतर एका ठिकाणी थांबलो व बघितलं गोवा हायवे आणि खूप मोठं जंगल दिसत होतं, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता थांबल्यानंतर आम्ही पुन्हा आपला प्रवास चालू केला आणि आपण निघालो आता किल्ल्यावरती. अजून थोडा वेळ चालल्यानंतर आपण आलो सपाट भागावरती आणि आपल्याला दिसला किल्ल्याचा सुळका. किल्ल्याच्या खाली कर्णाई मातेचं मंदिर दिसतं. कदाचित याच देवीच्या नावावरून किल्ल्याचे नाव कर्नाळा असे पडले असावे. आपण आता देवीचे दर्शन घेऊन पुढील प्रवास चालू करू. या ठिकाणी किल्ल्याचा एक दरवाजा होता, पण आता काही काळानुसार तो पडला आहे. वरती थोडं चालत आलो, मुख्य प्रवेशद्वारापर्यंत पोहोचलो. तुम्ही बघू शकता, हा फक्त महादरवाजा नाही तर हा मराठ्यांच्या इतिहासाचा उंबरठा आहे. वरती चालत आल्यानंतर उजव्या बाजूस भगवा झेंडा आहे.
किल्ल्याच्या थोडं आत चालत आल्यानंतर एक आपल्याला पडलेल्या अवस्थेत एक वाडा दिसतो. तर तुम्ही बघू शकता, हा वाडा पूर्वीच्या काळात खूप महत्त्वाचा असू शकतो. या ठिकाणी किल्ल्यावरचे सैनिक वगैरे राहत असतील. हाच तो किल्ल्याच्या वरच्या भागात सुमारे 125 फूट उंचीचा पांडूचा बुरुज नावाचा एक सुळका आहे, जो आपल्याला खालून मुंबई गोवा हायवेवरून जाताना दिसतो. किल्ल्यावरती आल्यानंतर तटबंदी आणि जुन्या बांधकामाचे अवशेष आजही दिसतात, जे त्या काळच्या संरक्षणाचे महत्त्व दर्शवतात.
आपण जवळपास ह्या इकडून आलो आहोत ट्रेक करत. आता थोडं पुढं आलो ना, पुढं आल्यानंतर तुम्हाला ना अखंड कातळात कोरलेल्या टाके दिसतील, जे की पाणी साठवण्यासाठी त्या काळी उपयोग केला जात असेल त्यांचा. जो सुळका आहे, सुळक्याच्या चारी बाजूस पाण्याचे टाके खोदले आहे आणि त्यावेळीचं स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता. एक टाकं भरल्यानंतर त्याचं पाणी दुसऱ्या टाक्यामध्ये जाते, ओव्हरफ्लो होत नाही आहे. असं त्यावेळीचं लॉजिक आणि त्यावेळीची सिस्टीम आहे. ठीक आहे, तर तुम्ही याच्या चारी बाजू असेच कातळात कोरलेले पाण्याचे टाके बघायला मिळतील. तर याला सध्या ग्रिलिंग लावलेलं आहे, त्या कोणी आत उतरू नये म्हणून कुठे कुठे. तर तुम्ही बघू शकता पूर्णपणे म्हणजे दगडामध्ये सुद्धा खांब बनवले आहेत. ते बघा, दगडाचे खांब थोडक्यात कोरले गेलेले आहेत. ठीक आहे, त्याच्यावरून हा दिसणारा फडकणारा भगवा झेंडा तुम्ही बघू शकता. आसपासचं जंगल परिसर वगैरे सर्व काही ठीक आहे. तर चला, हे बघा आमचे 2-3 जण इथे निवांत आरामात बसले. मोगली मोगली बघू शकता तुम्ही, मोगली. हे बघा चॉकलेट बॉय आणि हा परिसर. टाकीमधलं पाणी एकदम शुद्ध आणि चांगलं होतं, आम्ही चेक केलं. त्याच्यानंतर त्या सुळक्याच्या पाठीमागच्या साईडून अजून एक दरवाजा आहे, त्या दरवाजातून आम्ही खाली आलो. तर तुम्ही बघू शकता किल्ल्याच्या चारही बाजूस ना खूप मोठं जंगल आहे. तर तुम्ही बघू शकता ही पाठीमागची बाजू आहे किल्ल्याच्या. किल्ल्याला 2 दरवाजे आहेत, एक समोरून एक पाठीमागून. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता पूर्णपणे जंगल आहे. जोपर्यंत आपला नजर जाते आपली तोपर्यंत सर्व जंगलच जंगल आहे. त्यावेळचे आता सध्याला हा पाठीमागचा व्ह्यू आहे किल्ल्याचा, तुम्ही बघू शकता पाठीमागून हा असा किल्ला दिसतो.
गडाच्या दरवाजावरती तुम्ही काही शिल्प बघू शकता, थांबा मी दाखवतो. तर हे तुम्ही बघू शकता, ह्यातले हा जो आहे तो शरभ आहे म्हणजे सिंह. आणि आतमध्ये तुम्ही अजून बघू शकता हे आहे कमळपुष्प, म्हणजेच त्यातली एक सरस्वती आणि एक आहे ती लक्ष्मी.
दरवाजाच्या आतमध्ये आल्यानंतर मला बघू शकता हे अडसर लावण्यासाठी म्हणजे दरवाजाला अटन लावण्यासाठी या ठिकाणी लाकडाचे व लोखंडी खांब असे आडवे लावले जातात, जेणेकरून <clears throat> किती जरी बाहेरून उघडण्याचा प्रयत्न केला तर या दोन्ही अडसरांमुळे तो दरवाजा लगेच उघडला जात नाही आहे. ठीक आहे, हा जो पाठीमागचा भाग आहे किल्ल्याचा, तर तुम्ही बघू शकता या अशा छोट्या छोट्या दिवळ्या जे खालील प्रदेशावरती लक्ष ठेवण्यासाठी केलेल्या जातात. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी किल्ल्यावरती बऱ्याच ठिकाणी अशा खुणा आहेत, म्हणजे दिवळ्या बनवल्यात जेणेकरून खालच्या प्रदेशावरती नजर ठेवता येईल. ठीक आहे, आपण ना गडाच्या पाठीमागच्या साईडून आता समोरील साईडला आपण निघालो आहोत. तर मी तुम्हाला दाखवतो, जो समोर दिसतोय तो गडाच्या आत आल्यानंतर दुसरा दरवाजा आहे, तिथे एक बुरुज आहे, मी तुम्हाला दाखवतो. त्या दरवाजाला म्हणजे त्या काळच्या वेळेस काय टेक्नॉलॉजी आहे ते थोडीशी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. तर चला मी दाखवतो. तर बघा, हा दरवाजातून आत आल्यानंतर एक छोटीशी जागा आहे या ठिकाणी, जेणेकरून जे आहे आपले सैन्य किंवा मावळे बसू शकतात आरामासाठी किंवा अन्य कारणासाठी ते बसू शकतात. तर बघा, या बुरुजावरून तुम्हाला बघू शकता हा जो आहे तो पूर्ण खालचा भाग बघा पूर्णपणे टाके आहे. तुम्ही म्हणलं ना मी चारी बाजूस सुळक्याच्या पाण्याच्या टाक्या बनवलेल्या आहेत त्या काळी पिण्याच्या पाण्यासाठी. ठीक आहे, तर आता आपण चालूया. तर आपण आलो वाड्यांचे अवशेष जिथे आपल्याला बघायला मिळाले त्या ठिकाणी सध्या आपण आलेलो आहोत आता. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता हा जो आहे तो सुळका इकडून आपण पाठीमागच्या साईडला गेलो. ठीक आहे, ठीक.
गड हा आपला फिरून झालेला आहे. हे बघा, आमचे सर पोज देऊनच आहेत. तर आता गड फिरून तर झालेला आहे. तर आता आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो आहे. आणि बघा, आपण महादरवाजापाशी आलेलो आहोत. तर आता आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच.